महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटना आपल्या विविध मागण्यांसाठी राज्य सरकारविरोधात आंदोलने करीत आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, वेतनश्रेणी, महागाई, अन्य भत्ते, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅच्युइटी, मासिक पेन्शन यांसंबंधित मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी हे आंदोलन पुकारण्यात आले आहे. या संपाचा आजचा चोवीसवा दिवस असूनही या मागण्यांची अद्याप पूर्तता झालेली नाही. सरकार केवळ आश्वासन देते, कृती आराखडा देत नाही. केवळ आश्वासनांनी पोट कसे भरणार, असे विचारत आशा सेविकांप्रमाणे आम्हाला मानधनवाढ कधी मिळणार, असा प्रश्न अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीसांनी उपस्थित केला आहे. यासोबतच आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन तीव्र होईल, असा इशारा देखील आयटेकच्या कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
अंडर सहारे अ, नागपूर जिल्हा सेक्रेटरी आहे, अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन. अ, आम्ही आयटकचे आहोत सर्व आणि आयटकच्या वतीने आज आम्ही इथे संपामध्ये, आज नाही तर आम्ही चार डिसेंबरपासून मैदानामध्ये उतरलेलो आहोत. इथे अ, संपामध्ये आमचे सगळे अ, नागपूर जिल्ह्यातील सर्व प्रकल्पस्तरीय आम्ही आंदोलन करत आहोत. इथे आमचं नागपूर ग्रामीण आणि नागपूर शहर आहेत. तर आमची मागणी आहे की आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे. तर पेन्शन कशा स्वरूपात, तर आमच्या आम्हाला महिने मंथली पेन्शन मिळाली पाहिजे, जे आमच्या मानधनाच्या निम्म असायला पाहिजे. कारण की आता आम्हाला सरकार फक्त एक लाख रुपये सेविकाला आणि मदतनीसला पंच्याहत्तर हजार असे एक मुस्त रक्कम देतो. तर आम्हाला ते, अ, ते, अ, ते नाही पाहिजे आम्हाला. आम आमची ही फर्स्ट मागणी आहे की आम्हाला ती पेन्शनच्या स्वरूपात मंथली मिळायला पाहिजे. आमची सेकंड मागणी आहे अ, वेतन श्रेणी. आता आम्ही सरकारला आम्ही वेतन श्रेणी तर मागत आहोत, पण सरकार आम्हाला काही देत नाही, कारण की आम्ही असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार आहोत. परंतु I L ओच्या अनुसार कामगारांना किमान अ, सव्वीस हजार रुपये अ, मिळालं पाहिजे मानधन. तर आमचं आमचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही आम्हाला सव्वीस हजार तुम्ही देत नसणार तर की आमचं जीवन जगण्यासाठी आम्हाला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, का असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मजदुरांना किमान त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही त्यांना अ, पंधरा हजार तरी आम्हाला मानधन मिळालं पाहिजे. ही आता आम्ही या अ, सुरू आहे आमचं असं, म्हणजे आम्ही संपामध्ये म्हणत आहोत, जर आम्हाला सव्वीस हजार तुम्ही देत नसाल तर आम्हाला किमान पंधरा तरी हजार या, या संपामध्ये दिलं पाहिजे. आमची मागणी सव्वीस आहे, पण संपामध्ये जर आम्हाला काहीच देणार देण्याच्या तयारीमध्ये नाही आहे सरकार, कारण की सरकार म्हणतो आताच तुम्हाला पण आठ महिने झाले आम्ही तुमचं मानधन वाढवलं, आम्ही एकाच वर्षामध्ये दोनदा मानधन वाढवणार नाही. पण आता दोन हजार चोवीस आलं, दोन हजार तेवीसमध्ये वाढवलं, पण दोन हजार चोवीस आलं आणि या साडेदहा हजारामध्ये आणि मदतनीसला साडेपाच हजारामध्ये काहीच भागत नाही.
तर ही जर आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही हे आंदोलन तीव्र करू, परंतु आम्ही या संपाला आम्ही मागे घेणार नाही, पुढे जाऊ आणि तीव्र करू. आणखी सरकारच्या विरोधामध्ये आम्ही जोरदार उग्र आंदोलन करू. जर वेळ आली तर आम्ही या सरकारला दोन हजार चोवीसमध्ये सडो की पडो करून सोडणार आहोत.